या ठिकाणी एक ते आठवी पर्यंतचे वर्ग आहेत परंतु या ठिकाणी आपण सगळे जे आहेत सुरक्षेच्या दृष्टीने शपथ घेणार या ठिकाणी थे ठीक आहे चला रेडी आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायगाव या शाळेचे शिक्षक असेल आम्ही प्रतिज्ञा करतो की आम्ही आमच्या शाळा प्रमुखांना सहकार्य करू की, की जे शाळा सुटल्यानंतर कोणतेही मूल शाळेच्या आतील किंवा बाहेरील परिसरात राहिले नसले ती खात्री केल्यानंतरच शालेय इमारतीतून बाहेर पडतील विविध शालेय उपक्रमांना शाळेत थांबवण्यासाठी विद्यार्थी शिक्षक व कर्मचारी यांनी रीतसर शाळा प्रमुखांची परवानगी घेतल्याची खात्री करतील

मुक्त वातावरण निर्माण करतील आपत्तीच्या वेळी शाळा कशा पद्धतीने कमी करावी याबाबतचा ठराव नियमितपणे घेतील शाळेत सूचनापेटी पोक्सो बॉक्स ठेवतील आणि त्यातील विद्यार्थ्यांनी केलेल्या सूचना नियमितपणे तपासतील जय हिंद